काम करायचे नसेल तर बदली घ्या, तुमची शिफारस मी करेल, अशा शब्दात खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना सज्जड दम दिला आहे. मी किंवा वडिलांनी कधी कमिशन किंवा टक्केवारी असले प्रकार केले नाहीत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी असेच काम करावे. जर तुमचे आणि माझे ध्येय एक असेल तर आपण सोलापूर जिल्ह्यात मिळून काम करू शकू. नसेल तर तुम्ही तुम्ही दुसऱ्या बदली मागून घ्या, मी पहिल्यांदा शिफारस करून देईल, ही भाषा आहे सोलापूरचे नूतन खासदार प्रणिती शिंदे यांची. आज पंढरपूर तालुक्यातील कासेगाव, खर्डी, गाडेगाव वगैरे भागात खासदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौऱ्याला सुरुवात केली. खासदार होऊन अजून 15 दिवस होण्यापूर्वीच त्यांनी लोकांमध्ये मिसळून आपल्या कामाच्या पद्धतीची झलक दाखवली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांचे वडील माजी मुख्यमंत्री हे शांत राजकारणी म्हणून देशाला परिचित असताना त्यांच्या मुलीकडून मात्र तरुणाईला हव्या असणाऱ्या आक्रमक पद्धतीतून ग्रामीण भागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. गावोगावी दौऱ्यात फिरत असताना सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी गावाच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. ज्या अधिकाऱ्यांकडे कामे आहेत त्यांना जागेवर सूचना देऊन लोकांची कामे अडता कामा नये, असा इशारा खासदार प्रणिती शिंदे यांनी दिला आहे.